सर्वांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. अ, माझी पहिलीच वेळ आहे या व्याख्यान आपल्या सभागृहामध्ये. खरं तर पहिल्यांदा ज्यावेळेस मी मसापचं नाव ऐकलं त्याच वेळेस मला अंगावर अगदी शहार आल्यासारखं वाटलं, कारण महाराष्ट्र साहित्य परिषद हे नाव कित्येकांच्या ध्यानीमनी असतं, स्वप्नी असतं की कधीतरी पहिल्यांदा या सभागृहामध्ये आपलं एखादं व्याख्यान म्हणा काही म्हणा ऐकवण्याची संधी आपल्याला मिळाली पाहिजे. ती मी भाग्य समजतो की मला या सभागृहामध्ये येण्याची संधी मिळाली. सगळ्या कवी मित्रांना पहिल्यांदा स्वतःसाठी टाळ्या वाजवा, कारण खूप सुंदर सुंदर कविता पहिल्यांदा मलाही ऐकायला मिळतात. क पावसाचाच विषय आहे तर मी आशुतोष सरांना माफी मागून म्हणतो की मी ज्या कविता पाठवल्या त्याच्यापेक्षा पावसावरच्या कविता घेतो. अ, सर्वांच्या आठवणीतल्या कविता आहेत. खरं तर सगळ्यांची आठवण पावसातली असेल, सगळ्यांच्या प्रेमाच्या विषयीच असते. अ, मंगेश पाडगाव सरांच्या फार सुंदर ओळी आहेत की भेट तुझी माझी स्मरते अजून त्या दिवसाची, की भेट तुझी माझी स्मरते अजून त्या दिवसाची, धुंद वादळाची होती रात्र पावसाची. त्याच पावसाळ्याच्या रात्रीची ही कविता आहे की पहिल्या भेटीचा पहिला पाऊस. खरं तर कविता म्हणजे सगळ्यांच्या एक आठवणी असतात, भावना असतात. ही कविता म्हणजे शब्द न केवळ त्या भावना मनातल्या, ही कविता म्हणजे शब्द न केवळ भावना मनातल्या, तुझ्या आणि माझ्या आठवणी ज्या उतरती काळजातल्या, पानावरती शब्द सखे तो गंध तुझ्या प्रेमातला, की पानावरती शब्द सखे तो गंध तुझ्या प्रेमातला, कवितेमधूनही रिकामी करतो भार माझ्या आतला, आणि याच कविता वाचून सखे मी नव्याने प्रेमात पडतो, आणि याच कविता वाचून सखे मी नव्याने प्रेमात पडतो, याच कवितेमधून मजला तुझा ग सहवास घडतो, आणि रोज रंगवती मला रंगाने आठवणी तुझ्या प्रेमरंगातल्या, की कविता म्हणजे शब्द न केवळ या भावना मनातल्या. कवितेचं नाव आहे पहिल्या भेटीचा पहिलाच पाऊस. ही रिमझिम पाऊस पावसाची सर, एका छत्रीत दोघांचं घर. ही रिमझिम पाऊस पावसाची सर, एका छत्रीत दोघांचं घर, छत्रीत असूनही दोघे प्रेम सरीत भिजत होते, तहानलेल्या चातकासारखे दोघे जण भासत होते. ही रिमझिम पाऊस पावसाची सर, एका छत्रीत दोघांचं घर, छत्रीत असूनही दोघे प्रेम सरीत भिजत होते, तहानलेल्या चातकासारखे दोघे जण भासत होते. थंडगार वारा मात्र दोघांनाही छळत होता, ही थंडगार गारा मात्र दोघांनाही छळत होता, प्रीत वेडे एकत्र पाहून जणू काही जळत होता. हृदयाची धडधड श्वासांचा वेग ओठांवरी त्या गुलाबी लेप, हृदयाची धडधड श्वासांचा वेग ओठावरी त्या गुलाबी लेप, पावसांचे ते थेंब तिच्या केसांसवे खेळत होते, की पावसाचे ते थेंब तिच्या केसांसवे खेळत होते, काही होते देहावरती काही ओठांवरती लोळत होते. नजरेला नजर भिडत होती, ढगात बिजली कडाडत होती, की नजरेला नजर भिडत होती, ढगात बिजली कडाडत होती, पावसाचाही वेग वाढत होता, एक एक कोडे सोडवत होता. बंधन आता तोडून सारे रंगून गेले दोघे वेडे, बंधन आता तोडून सारे रंगून गेले दोघे वेडे, श्वासांचा तो गंध दोघांना अगदीच जवळून जाणवत होता, थरथरणारा देह जणू मिठीतली ऊब मागत होता.
की लगडून जाता मिठीन दोघे बिजली ढगात चमकून गेली, की लगडून जाता मिठीत दोघे बिजली ढगात कडकून गेली, मिठीतली ती प्रीत वेडी जरा काहीशी दचकून गेली, घट्ट झाली मिठी जरा आणि मिलन मनाचे झाले. की घट्ट झाली मिठी जरा आणि मिलन मनाचे झाले, ओसाड पडल्या एकट्या मनाचे तार छेडून गेले. पण अंधाराची लागता चाहूल जरा चिंता मनाला वाटली, पण अंधाराची लागता चाहूल जरा चिंता मनाला वाटली, हातामध्ये हात तिचा तो घेऊन म्हणे की उजेडाने जणू पापणी मिटली. की अंधाराची लागता चाहूल जरा चिंता मनाला वाटली, हातामधले हात तिचा घेऊन तो म्हणे की उजेडाने पापणी मिटली. सर पावसाची होता मंद दरवळू लागे मातीचा गंध, की सर पावसाची होताच मंद दरवळू लागे मातीचा गंध. तोवर मनाला जाग आली, निरोपाची मग याद आली, हातामधले हात दोघांचे हळुवार सैल होत होते, मनामधले विरहाचे दुःख ते डोळ्यामधून ढळत होते. पण सहवास दोघांचा आठवत राहील, पण सहवास दोघांचा आठवत राहील, हसू ओटीचं सांगत होतं, दुरावा असेल काही क्षणांचा पण मन कधी दुरावत नसतं. पण सहवास दोघांचा आठवत राहील, हसू ओटीचं सांगत होतं, दुरावा असेल काही क्षणांचा पण मन कधी दुरावत नसतं. दोघेही आता वेगळे झाले, आपापल्या वाटेवर निघून गेले. की दोघेही आता वेगळे झाले, आपापल्या वाटेवर निघून गेले. एक पाय तळ्यात एक पाय मळ्यात दोघेही तेथून जात होते. की एक पाय तळ्यात एक पाय मळ्यात दोघेही तेथून जात होते. उचलत नव्हता पाय दोघांचा पण वळून मागे पाहत होते. वळून बघता दोघेही मागे हसमुख चेहरे आठवत होते. वळून बघता दोघेही मागे हसमुख चेहरे आठवत होते. हात उंचावून एकमेकांना निरोप इशारे देत होते. सांगत होते मन मनाला पुन्हा नव्याने वाट पाहिल. की सांगत होते मन मनाला पुन्हा नव्याने वाट पाहिल. तुझा आणि माझा पहिला पाऊस घर करून मनात राहील. की तुझा आणि माझा पहिला पाऊस घर करून मनात राहील. आणि.